भैया आला बघा लोहाऱ्यावरून आत्ता. स्वीट मार्टमध्ये आलोय खायला घ्यायला. काय घ्यायचं? भाकरवडी घ्यायचं का? भाकरवडी द्या, भाकरवडी. ते छोटीवाली नाही का भाकरवडी? मोठीवालीच आहे का?
दिखा ना करू. कैसा आहे?
किती? 70 रुपये. एवढं महाग आहे ते. बरं, हे एक द्या.
रंगी.
ते रबडी, रबडी द्या, रबडी.
रबडी चार.
चार द्या, चार. कसा झाला प्रवास तुझा?
एकदम भारी.
मस्त झाला. पोरांना खायला देतो का तू? फरसन घ्यायचं का?
तोळ्यावर घेऊन आले.
फरसन नको. भैया बस म्हणतो बघा, नको म्हणते खायला घ्यायला. खायला नाही काय घ्यायचं? चला, अजून काय घ्यायचं? जिलेबी.
एक द्या की.
चार चार. हा हा, रबडी पण पाहिजे, सगळंच पाहिजे. बघा, एवढं घेतलं बघा भैयानं खायला. चला, जाऊया घरी आता. चल भैया, जायचं घरला. चल. घरला जायचं, बाहेर जायचंय? चला घरी जाऊ, चला. पकड. हे हिरवगार आहे सगळीकडे.
काय करायली?
झाडं लावते मी.
हो का?
माझ्या भैयानं झाडं आणलंय.
झाड लावते बघा. हे तू काय करते?
काय नाही, फुलं घेऊन वास बघत बसले.
चहा पिलं का?
हा?
चहा.
मध्ये मांजरं गेलीत का जोशना? नाही तर खाऊन टाकतील सगळं.
नाही नाही ताई.
चहा पिली का?
सगळं ठेवून आले. हा, पिलं. अहो, आता तर दिलता ना तुम्हाला.
हे झाड कसलं आले ते मोठं लड बघा.
अजून ह्याला आपण त्या ह्याच्यापासून आणलेलं बघ, हातला देवीपासून केवढी कांडी आणलं होतं बघ, केवढीच आपण दोघं गेल्यावर आणलं होतं का एकदा?
हा.
त्याचे हा असले झाड झाले, पिवळे फुलं जर लागते त्याला आता दसऱ्यापासून जे चालू होते बघ लागायला, ते आता उन्हाळ्यापर्यंत राहतील पुन्हा.
कसं वाटतंय आल्यावर?
छान वाटतंय, झोप येते.
बरं वाटत असेल हं? निवांत, काम नाही धंदा नाही.
तुम्हाला ना.
आहे की नाही?
फुलं बघा ना किती छान.
पिल्या कुठे गेल्या बघा शेंगा खायला, मुगाच्या शेंगा खायला. ए बघ. इकडे गेलाय बघा.
इथं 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 इथं.
बरे हो का?
हा, बरी हा.
हा.
तुम्ही बरं हाव काय?
हा, बरं आहे, बरं आहे.
लय दिवसात चक्कर हाणला.
हा, सुट्ट्याच नव्हत्या ना जास्त दिवस.
असं खायचं, असं पिळायचं, असं काढायचं. हे बघ, असं खायचं. हे आहे का, असं तोडायचं, असं सोलायचं.
काय आहे पिलू? कशा शेंगा त्या पिल्या ती?
कशा द्यायच्या तुला शेंगा? कशा द्यायच्या? हो, अरे कशाच्या येते शेंगा? हा, दुसऱ्या नाव रे, मुगाच्या शेंगा.
त्याला काय कळतंय?
त्याला माहिती नाही ती.
तेव्हा दिलती की एक मुठभर तोडून.
मुगाच्या शेंगा अर्जुन तिकडं का भाव भेटते ते इकडे?
अजून नाही आलं नाही त्या तिकडं. हे येते ते आपल्या त्या ह्याच्या.
हा.
ती शेंगा येते त्या फोडून खायच्या.
ही शेंगा असते का सगळी?
ही शेंगा येतच नाही त्या तिथं.
चावून खाऊ लागलास का? चाव त्या अगोदर तोंडातला.
ती सरकारी शेंगा आहे ती हो.
का की तुला दुसरं मग बी सापडलं नव्हतं का?
गावरान भेळ मिसळ गेल्या वर्षी नव्हतं का रे? ते निवडून निवडून ही शेंगा शिवल्याले होते बियासाठी.
हो, ठीक आहे ना.
गावरान बी ती बी भेळ मिसळच होता हे निसा सपक घ्यावं लागायली की.
गोलचीट लागणार ते शेंगा.
ती गावरान किती चवदार लागते खायला.
ते गावरान झाड घेतलं.
हा हा तोच मध्ये कुठं ही शेंगा निवडून बी धरली होती.
पिलू, कशा आहेत शेंगा? छान आहेत का?
गेल्या वर्षी दोन्ही बी मिसकट होत.
अरे.
आणि दाट झाले त्याच्यामुळं ही लई पीक बी लागलं नाही.
लय दाट पेरले.
लई दाट केलं ते. जरा पातळ राहिली असते तर शेंगा भरपूर लागली असते.
ते डोंगर किती छान दिसते आतून. जावा पलीकडे ह्याला घेऊन. ऐ, त्या पलीकडे जावा घेऊन.
हा? मोकळा आहे का?
हाय, पेरल्या सोयाबीन आहे का की पलीकडे?
सोयाबीनच हा पलीकडं. पाऊस उतरला काय नाही.
पाऊस आहे. पाऊस उतरले बघ तिकडे.
उतरलं तर हे ते गडाकट.
हे असंच पाऊस आहे.
नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही आलो आहे डोंगरामध्ये फिरायला. कसं आहे बघा डोंगर, हे बघा डोंगर कसे आहेत.
तिकडे चिनमी पण आहे, चिनमी.
हे बघा पिल्लू.
तिकडे बस चिमणीवर
हे बघा पिल्लू कसा बसला इथं.
बस की बस.
थोडा फोटोशूट वगैरे करतो आता
मला का डोंगर हा रस्ता डोंगर.
आणि जातो घरी.
मला का डोंगर हा रस्ता डोला.
कसं बसलाय बघा पिल्लू इथं.
म्हणजे बाग.
कसलं वातावरण आलं असते. आणावं का जाऊन?
जा की तुला.